नमस्कार, मी डॉक्टर स्मिता बोरा, आयुर्वेद तज्ज्ञ आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण पाहत असतो आयुर्वेदाची शास्त्रीय आणि प्रामाणिक माहिती. डाळी किंवा कडधान्य ही आपल्या आहारातला एक खूप महत्त्वाचा हिस्सा आहे. प्रथिनांचा सगळ्यात महत्त्वाचा स्रोत असलेली ही कडधान्य म्हणजे भारतीय स्वयंपाकघरातला अविभाज्य भाग आहे. इतक्या विविध प्रकारच्या डाळी भारतामध्ये आहेत आणि त्यापासून इतक्या प्रकारच्या रेसिपी बनवल्या जातात की त्यांचं संकलन केलं तर अफाट डाटा गोळा होईल आपल्याकडे. अर्थातच प्रत्येक कडधान्याचे, डाळीचे गुणधर्म वेगवेगळे आहेत, शरीरावर होणारे परिणाम सुद्धा वेगवेगळे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरभरा डाळीचे जे फायदे आहेत, गुणधर्म आहेत, त्याचे उपयोग आहेत आणि ती खाताना काय काळजी घ्यायला हवी याबद्दल बोलणार आहोत. हरभऱ्याची डाळ महाराष्ट्रात तर फारच लोकप्रिय आहे. पुरण म्हणा किंवा बेसनाचे सगळे पदार्थ, हरभरा हे मराठी माणसाचे आवडते पदार्थ. सण कोणताही असू दे, आपला पुरणपोळीला पहिला प्रेफरन्स असतो. तर हरभऱ्याची ही डाळ फक्त चविष्टच नाही तर आरोग्यासाठी देखील खूप फायदेशीर आहे. आता पाहूया की या डाळीचे नेमके कोणकोणते फायदे आहेत. आयुर्वेदात या डाळीविषयी म्हटलं आहे, चणकः शीतलो वृक्षः पित्त रक्त कफापह लघु कषाय विष्टंभी वातलो ज्वरनाशकः. म्हणजे हरभरा डाळीची चव कशी आहे तर किंचित तुरट आहे. गुणांनी ही थंड आणि वात वाढवणारी आहे. पित्त, कफ आणि रक्तविकारांचा नाश करणारी आहे. पण विष्टंभ म्हणजे पोटात वायू वाढवणारी किंवा ज्यामुळे पोट फुगतं, गॅसेस होतात अशी आहे. ही हरभऱ्याची डाळ प्रथिनांचा अगदी उत्कृष्ट स्रोत आहे. शाकाहारी लोकांसाठी प्रथिनांची गरज पूर्ण करण्यासाठी आधुनिक दृष्ट्या हा एक उत्तम पर्याय आहे. प्रथिन अर्थात आपल्या शरीराच्या जे सेल्स आहेत, सिस्टीम्स आहेत, त्यांच्या वाढीसाठी आणि मेंटेनन्ससाठी किंवा दुरुस्तीसाठी आवश्यक असतात. दुसरं म्हणजे ह्याचा वजन नियंत्रणात सुद्धा फायदा होऊ शकतो. हरभरा डाळ तुरट आणि रुक्ष असल्यामुळे मेद, कफ किंवा शरीरातला जो चिकटपणा आहे त्यांचा नाश करणारी आहे. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर तुम्ही हरभरा डाळ आहारात समाविष्ट करू शकता. अर्थात तुम्हाला चांगली भूक लागत असेल तरच. यातले फायबर्स आणि जे प्रोटीन्स आहेत त्यामुळे जास्त वेळ पोट भरलेलं राहतं आणि पुन्हा पुन्हा खाण्याची इच्छा किंवा क्रेविंग्स कमी होतात. याचा पुढचा फायदा हृदयासाठी सुद्धा होतो. या डाळीमध्ये असलेले फायबर्स आणि पोटॅशियममुळे रक्तातलं कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी होतं. म्हणजेच काय तर रक्तवाहिन्यांमधला चिकटपणा किंवा आमदोष कमी होतो आणि त्यामुळे कोलेस्ट्रॉल वाढणं किंवा हृदयविकार अशा आजारांचा धोका कमी होतो.
पुढचा उपयोग आहे साखरेवर नियंत्रण ठेवण्यासाठी, कारण या डाळीचा ग्लायसेमिक इंडेक्स आहे तो कमी आहे, म्हणजे ही खाल्ल्यानंतर रक्तातल्या साखरेचं प्रमाण एकदम शूट होत नाही. त्यामुळे मधुमेहींसाठी सुद्धा हरभऱ्याची डाळ एक चांगला ऑप्शन आहे. याचबरोबर ही अनेक खनिजांचा स्रोत आहे, मिनरल्सचा. यामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न आहे, मॅग्नेशियम आहे, पोटॅशियम आहे. आयर्नमुळे ॲनिमियामध्ये फायदा होतो, तर मॅग्नेशियम हाडांच्या मजबूतीसाठी आवश्यक आहे. याचबरोबर आधुनिक संशोधनानुसार या डाळीमध्ये असलेले जे विटॅमिन्स आहेत त्यामुळे त्वचा सुद्धा तजेलदार राहते, निरोगी राहते. यातले जे अँटीऑक्सिडंट्स आहेत ते त्वचेला जे नुकसान करणारे फ्री रॅडिकल्स आहेत त्यांच्यापासून प्रोटेक्शन देतात. साबण प्रचलित होण्यापूर्वी भारतीयांचा भर आंघोळीसाठी बेसनाचं पीठ, हळद अशा गोष्टी वापरण्याकडेच होता. बेसनाचं पीठ आंघोळीसाठी वापरल्यामुळे जास्त घाम येणे, घामाची दुर्गंधी येणे किंवा त्वचा विकार, त्वचेवरचे डाग सुद्धा कमी व्हायला मदत होते. सगळ्यात सोपा फेस पॅक म्हणजे बेसन, दही आणि हळद या तीनच गोष्टी लावल्या तरी चेहरा उजळतो आणि त्वचेचं डीपली क्लिन्झिंग होतं. आता हे झाले हरभरा डाळीचे फायदे. अर्थात ही खूप उपयुक्त असली तरी ती खाताना काही गोष्टींची काळजी घेणं खूप आवश्यक आहे. पहिली, याचं योग्य प्रमाण. कुठलीही गोष्ट अतिप्रमाणात खाणं योग्य नाहीच. ही डाळ खूप जपून मर्यादित प्रमाणात खावी, कारण पचायला जड आहे. जास्त प्रमाणात खाल्ली तर पोटफुगी किंवा अपचनाचा त्रास होऊ शकतो. ज्यांना वाताचा किंवा सांधेदुखीचा त्रास आहे अशा बऱ्याच पेशंट्सना हरभरा किंवा बेसनाचे पदार्थ खाल्ले की सांधे दुखतात, हे माझं गेल्या बऱ्याच वर्षांमधलं प्रॅक्टिसमधलं निरीक्षण आहे, तुमचंही असेलच. अशा वाताची तक्रार असलेल्या लोकांनी हरभरा डाळीचं प्रमाण थोडं कमी ठेवावं. दुसरी गोष्ट, चांगल्या प्रकारे शिजवणं ही डाळ खूप महत्वाचं आहे. अर्थात सगळी कडधान्य किंवा विशेषतः हरभरा डाळ पचायला जड असल्यामुळे शिजवण्याआधी अर्धा ते 1 तास भिजवून ठेवावी आणि नंतर पूर्ण शिजवावी. कच्ची किंवा अर्धवट शिजलेली डाळ खाल्ली तर पचन बिघडतं. भाजणं किंवा शिजवणं हा एक प्रकारचा पाकसंस्कार आहे, ज्यामुळे पदार्थाच्या मूळ गुणांमध्ये बदल होतो. आता हरभरा पचायला जड असला तरी त्यापासून बनवलेले फुटाणे मात्र त्या मानाने पचायला हलके असतात, त्यांचे गुणच वेगळे असतात. तिसरी खबरदारी म्हणजे हरभरा डाळ खाताना योग्य मसाल्यांची योजना करणं महत्वाचं आहे. बघा, आपल्या स्वयंपाकाच्या पद्धतीमध्येच काही कल्पक योजना केलेल्या आहेत. जसं बेसनाचे पदार्थ करताना ते बाधू नयेत म्हणून आपण त्यामध्ये ओवा टाकतो. हा पाचक असल्यामुळे ही डाळ पचायला मदत होते. शिवाय ओवा आहे वातानुलोमक, म्हणजे जर या पदार्थांमुळे, डाळीच्या बेसनाच्या पदार्थांमुळे गॅसेस झाले तर ते कमी करण्यासाठी किंवा होऊच नयेत म्हणून आधीच त्यामध्ये ओव्याची योजना केलेली आहे.
पुरण करताना सुद्धा त्यामध्ये सुंठ आणि तूप घालायलाच हवं, म्हणजे पचन सुलभ होतं आणि शरीरातला वात वाढत नाही. सुंठ पित्तघ्न सुद्धा आहे, म्हणजे पुरणामुळे पित्त वाढण्याची शक्यता असते ती सुद्धा कमी होते. आता चौथी प्रिकॉशन म्हणजे हरभरा डाळ किंवा बेसनाचे पदार्थ खाण्याची योग्य वेळ कोणती? तर कुठलेही जड पदार्थ ज्यामुळे वात होतो किंवा पचायला वेळ लागतो असे पदार्थ रात्रीच्या जेवणात घेऊ नयेत. म्हणून या डाळीचे पदार्थ खाण्याची योग्य वेळ आहे सकाळच्या किंवा दुपारच्या जेवणात. सकाळी 10 ते 2 हा आहे पित्ताचा काळ. 2 वाजल्यानंतर शरीरातले पाचक स्राव कमी होऊन जातात, म्हणून दुपारी 2 नंतर पचायला जड पदार्थ शक्यतो खाऊच नयेत. दुपारचं जे जेवण आहे ना ते खरं तर दुपारी 2च्या आत पचायला हवं, म्हणजे सकाळी 10:30 किंवा 11 ही दुपारच्या जेवणाची योग्य वेळ आहे. आणि मी हे यापूर्वी बऱ्याच व्हिडिओजमध्ये नेहमी सांगत असते. म्हणजे जर तुम्ही रात्री उशिरा जेवण करत असाल आणि त्यामध्ये तुम्ही हरभरा डाळीसारखे वातूळ किंवा जड पदार्थ खाल्ले तर अर्थात अपचन, अम्लपित्त किंवा पोटफुगी, शरीरातला वात वाढणे अशी लक्षणं होऊ शकतात. म्हणून खाण्याची योग्य वेळ महत्वाची. आणि पाचवी प्रिकॉशन म्हणजे योग्य व्यायाम. एक साधं उदाहरण घ्या. आपण विशेष करून घोड्याला हरभरा डाळ देतो, का बरं? कारण दिवसभर भरपूर धावणारा, श्रम करणारा हा प्राणी आहे, म्हणून ही डाळ त्याला बळ देण्याचं काम करते आणि त्याला पचते सुद्धा. म्हणजेच ही डाळ पचवण्यासाठी भरपूर हालचाली करणे, कष्ट करणे, व्यायाम करणे आवश्यक आहे. जे भरपूर श्रम करणारे लोक आहेत, शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, त्यांच्यासाठी ही डाळ खूप उत्तम आहे. पण ज्या दिवशी तुमच्या हालचाली फार कमी आहेत त्या दिवशी किंवा तुम्हाला मुळीच श्रम नसतीलच तर तुम्ही हरभरा डाळीचे पदार्थ कमी किंवा जपूनच खायला हवेत. तर अशा प्रकारे हरभरा डाळीचे अनेक फायदे आहेत आणि योग्य काळजी घेतली तर आपल्या आरोग्यासाठी ही खूप लाभदायक सुद्धा आहे. आशा आहे की या डाळीची माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल आणि यापुढे तुम्ही योग्य ती काळजी घेऊन या डाळीचा, बेसनाचा समावेश तुमच्या आहारात कराल. असेच इतरही डाळींचे गुणधर्म तुम्हाला जाणून घ्यायला आवडतील का? जसं आपल्या आहारात रोजच्या मूग, मसूर, तूर किंवा उडीद डाळ असतील, त्यांचेही गुणधर्म तुम्हाला ऐकायला आवडतील का ते आम्हाला नक्की कळवा. तसं कमेंट्समध्ये लिहा. आपण या सगळ्या डाळींविषयीचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर नक्की बनवू की कोणती डाळ कोणत्या प्रकृतीसाठी योग्य आहे हे पण आपण त्या चर्चेमध्ये पाहू शकतो. तर आम्हाला तुमच्या कमेंट्सची आम्ही नेहमीच वाट पाहत असतो. तुमच्या कमेंट्स आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.